Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
प्रहार संघटनेचे अध्यक्ष माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांनी शेतकरी, कष्टकरी व सर्वसामान्यांसाठी आज दिनांक 24 जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्रात चक्काजाम आंदोलनाचे हाक दिले आहे. त्याच अनुषंगाने कळवण शहरात कळवण नाशिक मार्ग हा आत्ताच्या घडीला अडवण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी चक्काजाम आंदोलनाला मोठ्या प्रमाणात सुरुवात झाल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते आहे. त्याच चक्काजाम आंदोलनाचा आढावा घेण्यासाठी आमचे कळवण तालुका प्रतिनिधी योगेश निकम त्या ठिकाणी आहेत. आपण थेट जाऊया त्यांच्याकडे. बोला योगेशजी, सध्या कळवण शहरातली काय परिस्थिती आहे?
आज संपूर्ण महाराष्ट्रात प्रहार संघटनेच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे आणि आज कळवण या ठिकाणी संपूर्ण ताकदीने संपूर्ण शेतकरी एकजुटीने आज येथे जमलेले आहेत आणि चक्का आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रात प्रहारचे संस्थापक बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलनाला यश मिळण्यासाठी संपूर्ण कळवण तालुक्यातील शेतकरी च्या वेदना, जे मुख्य पीक कांदा पीक आहे आणि त्या कांद्यालाच भाव नाही.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सरकार निवडण्याच्या आधी जे आश्वासन दिलेलं होतं आणि ते आश्वासन शासनाने पाळलं नाही, म्हणून आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली कळवण येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले आहे. जाणून घेऊया आपण शेतकऱ्यांच्या काय वेदना आहेत
आम्ही तर म्हणतो कांदाला आम्हाला हमी भाव असा मागतो की उत्पादन खर्च हा आम्हाला 24 ते 25 रुपये उत्पादन खर्च आहे आणि उत्पादन खर्च असताना की आम्हाला लाज वाटते या सरकारची की उत्पादन खर्च 25 रुपये असताना सरकारने नाफेडचा भाव 14 आणि 15 रुपये 13 रुपये ठरवून दिला. जर व्यापाऱ्यांनी घेतला असता तो आम्ही एक वेळा समजला असतं, तर कुठलाही भाव हा उत्पादन खर्च आणि म्हणजे किती उत्पादन आलं त्याच्यावर अवलंबून असतं, परंतु या सरकारनेच निळभद्री सरकार.
आहेत ते सुद्धा त्यांच्या संवेदना व्यक्त करतात.
या फसाड्या सरकारनं मेहरबानी करा आणि 25 रुपये किलो प्रमाणे कांदा कुठल्याही परिस्थितीत खरेदी केला पाहिजे. तरी हे फसाडे सरकार चाटा काय मारत काय फसाड्या त्यामुळे त्याचं मेहरबानी करा ना. कुठल्याही परिस्थितीत शेतकरी जे कर्जमाफी, कांद्याचा हमी भाव या 4-5 गोष्टी शेती याचं या अजितदादानं, एकनाथ शिंदेनं, देवेंद्र भाऊनं याचं ताबडतोब लक्षात घ्यावा. जर दिलं नाही तर मग तुम्ही खेडापाडाचं लोक फिरून देणार बरोबर. आणि तुम्ही लक्षात घ्या, मेहरबानी करा.
इथून पुढे 10 आमदार पडतील, शासनाने दखल घ्यावी. कांद्या प्रश्नामुळे जे सर्व नाशिक जिल्ह्याचे पूर्ण खासदार पराभूत केले शेतकऱ्यांनी, आता पुढच्या वेळेस पूर्ण आमदार पूर्ण परत अपेक्षा करायची नाही यांनी. आणि जे माणिकराव कोकाटे आहेत ते नाशिक जिल्ह्याभर कुठे पाणी वगैरे केले नाही, लोकांसाठी काय आले नाही, तिथं रमी खेळता, जुगार खेळता. तर त्यांनी इकडे चक्कर मारायला पाहिजे होते, काय चाललं शेतकऱ्यांना. त्यांनी कृषी मंत्री बदलून टाकवा, दिलीप काका नाही, परत कोकाटे बसवला, परत आता दुसरे माणसं बदलून टाकवा, हे दोन मंत्रीपद कॅन्सल करवा, दुसरे मंत्री द्यावा आम्हाला शेतकऱ्यांसाठी, ही नम्र विनंती.
आपण एक बाजू पूर्ण घेऊन टाकूया इथे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.